तर अंदाजा आता शेळीला जर समजा वीज डसला, समजा वीज डंक मारला तर त्याला उपाय काय घरगुती?
त्याला घरगुती फक्त इचूट असला फक्त कान कापून डोळ्यात रक्त घालायचं, दुसरं काय.
कान कापून डोळ्यात रक्त घालायचं.
हां, काय त्याला दुसरं.
किती किती वेळात शेळी क्लिअर होऊन जाते?
हां, शेळी काय दहा पंधरा मिनिटात होती किलर, नंतर आरडती तर थोडीफार आरडती, कान कापल्या डोळ्यात रगत घातल्यावर शांत होती.
पण तोच इलाज आहे त्याला.
तेच इलाज, दुसरा इलाज नाही त्याला. दुसरा इलाज नाही, लवकर पाहिले तर मरून जाते.
मरदी का ताबडतोबच इलाज करावा लागतो. मग ते नवीन शेळी पालकाच्या लक्षात नसेल लवकर.
हां, काही काहीला कुठं ओळखू येतं, काऊन आरडती, नुसती पाहते काऊन आरडती, मरते मग.
हा, तेच म्हणतो.
इंगळी असली दहाच मिनिटात मरते.
इंगळी असली दहा मिनटात मरदी.
हो, पाचच मिनिटात फुगून मरते.
बा,
पाच मिनटं लय झाली तिला.
इंगळीचं विष तसं राहतं ना, जर राहते ना जास्त ती.
तिला कान कापूनच घाला डोळ्यात.
वा, बघू शकता मित्रांनो तुम्ही, तर जर इचू जर चावला तुमच्या शेळीला तर तुम्ही तिचं कान कोणता कापला चमतो दोन्हीतून एक कोणता काप कान कापायचा आणि डोळ्यात रक्त टाकायचं दोन तीन थेंब ताबडतोब त्याला.
कोणता कान कापून डोळ्यात रगत घालायला लागा.
ताबडतोब म्हणजे डॉक्टर येऊस तर वाट पाहायचं कामच नाही, नाही तर डॉक्टर येऊस तर शेळी जाणार आहे की नाही. कारण तिला डॉक्टरला विलाज नाही, त्याला फक्त तेवढाच विलाज आहे.
डॉक्टरला इलाजच नाही त्याला, बाकी इलाज नाही.
त्या तसा घरगुती उपाय तुम्ही करू शकता ताबडतोब आणि तुमच्या शेळीला वाचू शकता.